नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane फ्रॉम कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहताच असाल, केरळ राज्यामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस करण्यासाठी ॲप्लिकेशन ओपन झालेलंच आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी स्क्रीन तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल आणि त्या केरळ राज्यामध्ये अ, बऱ्यापैकी अम, जे फी स्ट्रक्चर असतं ते कमी असतं आणि ते न- कमीत कमी सात ते आठ लाखापर्यंत पर इयर असे फी स्ट्रक्चर असतं आणि त्याची लास्ट डेट एकोणीस सहा दोन हजार दोन हजार चोवीस अशी लास्ट डेट आहे. तर अगदी स्क्रीनवरती तुम्ही तुम्हाला पूर्ण अगदी पूर्ण डिटेल्समध्ये ही न्यूज दाखवते, म्हणजे लक्षात येईल की दोन अ, ह्याच्याबद्दल पण थोडंसं सांगते की दोन महिन्या आधी केरळ राज्यामध्ये पण रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झालेलीच होती आणि एम बी बी एस आणि बी डी एससाठी हे ॲडमिशन घेण्यासाठी ही रजिस्ट्रेशन चालू असतात आणि ला परत एकदा केरळ राज्याने हे रजिस्ट्रेशन परत एकदा चालू केलेलंच आहे. आणि याचबरोबर अ, अगदी स्टुडंट जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करतात आपले महाराष्ट्रामधले आणि अ, त्यामध्ये दोन महिन्याआधी एक्झाम प्रिपरेशन चालू अ- होती. त्या चालू असल्यामुळे बऱ्यापैकी स्टुडंटचं राहून गेलं असेल रजिस्ट्रेशन केरळचं राज्याचं करायचं किंवा अ, पालकांनी पण काही गोष्टी इथे लक्ष दिलं नसेल, तर परत एकदा पालकांना पण आणि स्टुडंटला पण एक सुवर्ण संधी म्हणायला काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर जे काही स्टुडंटने रजिस्ट्रेशन केलेले नाहीत अशा स्टुडंटला परत एकदा अ, केरळ राज्यामध्ये अगदी संधी उपलब्ध झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर ह्याची लास्ट डेट सोळा सहा दोन हजार चोवीस लास्ट डेट आहे आणि ही एकदम आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मॅक्झिमम स्टुडंटने के मॅक्झिमम जवळजवळ आपले महाराष्ट्रीयन जे मॅक्झिमम स्टुडंट केरळ राज्यामध्ये ॲडमिशन्स घेतात एम बी बी एससाठी आणि तिथे जातात पण, कारण तिथे सात ते आठ लाखापर्यंत तिथे प- एका वर्षाला बजेट असतं, फी स्ट्रक्चर आणि तिथला कट ऑफ पण फार काय जास्त जात नसतो. ही पण गोष्ट लक्षात घेऊन विद्यार्थी बऱ्यापैकी केरळ राज्यामध्ये दरवर्षी मोठ्या संख्येने आपले महाराष्ट्रीयन जात असतात, पण तिथे जाण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं खूप अगदी आवश्यक आहे. तर ती सुवर्ण संधी परत एकदा केरळ राज्याने उपलब्ध करून दिलेलीच आहे आणि अ, ही जी कमी फीस अम, असते ह्या कॉ- राज्याची, तर त्यामध्ये कमीत कमी फी म, मध्ये तिथे मुलं अगदी ॲडमिशन्स घेतात. त्यामुळेच ही सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर त्यामुळे सर्व स्टुडंटने ज्या केरळ राज्याचे रजिस्ट्रेशन केलेले नसेल त्यांनी नक्कीच करून घ्या आणि तुमचं एम बी बी एस होण्याचं अगदी स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. आणि ह्याची डेट तुम्ही इथे पाहू शकता, एकोणीस सहा दोन हजार चोवीस याची लास्ट डेट आहे. तर मला एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे की तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की ज्या काही विद्यार्थ्यांनी केरळ राज्याचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही, मिनिमम त्याची फीस असते, तर तुम्ही नक्कीच केरळ राज्याची पण तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असं वाटला वाटणार नाही की आम्ही रजिस्ट्रेशन केलं असतं तर चांगलं झालं असतं, कारण तिथे बऱ्यापैकी फी स्ट्रक्चर कमी आहे. सात ते आठ लाखापासून अगदी कॉलेजेस तिथे गव्हर्नमेंट हे प्रायव्हेट कॉलेजेस एम बी बी एसचे अगदी कमी कट ऑफवरती पण विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स मिळत असतं. तर ओके मित्रांनो, एवढाच या निमित्तानं हा आज मी व्हिडिओ घेऊन आले होते. आता शेवटची डेट तुम्ही ते पाहू शकता, एकोणीस सहा आहे. एकोणीस तारखेच्या आतमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.